अरे असा का खेळ मांडलास माझ्या संसाराचा? काय दोष आहे रे आमचा? अरे आजपर्यंत कोणाचं वाईट चिंतलं नाही, मग मग असं दाग जीवन आमच्याच वाट्याला का? का? तुला आमच्या दुःखाची जाणीव नाही की हे न भरणारे घावही तुला दिसत नाही, घावही तुला दिसत नाही. ज्याने आम्हाला जन्म दिला तो तूही आमच्यावर कोपलास आणि आम्ही ज्यांना जन्म दिला अरे तेही आमच्याशी फितूर झाले, बेईमान झाले. म्हणतात म्हणतात प्रेम करणे हा गुन्हा नाही. मग मग तू सांग देवा, अरे प्रेम करणे हा जर गुन्हा नसेल तर त्यांच्या प्रेमाची शिक्षा आम्हा आई वडिलांना का? का आम्हाला शिक्षा? अरे अरे आम्ही तर त्यांना जन्म दिला, लहानाचं मोठं केलं, काळजाचं पाणी केलं, तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं. अरे रात्र रात्र जागलो त्यांच्या भविष्यासाठी. पण पण आज आज तेच लेकरं एका क्षणिक प्रेमासाठी आई वडिलांच्या इज्जती वृद्धीचे धिंडवडे काढून त्यांचा मान सन्मान पाय गळी तुडवतात. त्यांच्या प्रेमाला विरोध केला तर तर पळून लग्न करतात, नाहीतर आत्महत्या करतात रे. पण पण का, कशासाठी? आजच्या या पिढीला प्रेमाची व्याख्या तरी कळते का रे?
विठ्ठला, अरे प्रेमाला कोणत्याही माता पित्यांचा विरोध नसतो रे, विरोध नसतो. प्रेम करा, पण त्या अगोदर अरे आई वडिलांनी केलेल्या कष्टाची, त्यांच्या त्यागाची जाणीव ठेवा. अरे प्रेम करण्या अगोदर स्वतःच भविष्य घडवा. प्रेम करण्या अगोदर स्वतःच आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करा. पण आजच्या या पिढीतील ही लेकरं अरे एका क्षणिक मोहाला प्रेम समजून आई वडिलांच्या आभाळ मायेला लाथाडतात रे. पण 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 एवढं करूनही त्यांना काय मिळतं? सांगा, काय मिळतं त्यांना? अरे जीवनभर सर्वोत्तम सुखाला मुकतात रे. आयुष्यभर दुःखाच्या निखाऱ्यावरून चालतात आणि त्या त्या निखाऱ्याच्या आगीचे डोंग अरे आमच्या सारख्या आई वडिलांचं जीवन जाळून भस्म करतात रे, जाळून भस्म करतात. आज दीपक मुळे आमचं संपूर्ण जीवन अभिशापित ठरलंय आणि या शापित जीवनातून मुक्त होण्यासाठी एकच उपाय आहे आणि तो म्हणजे आत्महत्या. हा, मी आत्महत्या करणार. अर्ध्यावरच डाव संपवण्याची वेळ आली आहे राधा. मला मला माफ कर राधा.
दीपकजी बाबा, हे दीपकजी बाबा, काय झालं तुम्हाला? बाबा, दीपकजी बाबा, बाबा, काय झालं? बाबा, उठा ना, उठा ना.
रख रख झालं खळ भेटली सुडी, पुन्हा जीव पेरलाया बरडावरी. उठण पाट झाली एकही जरी, काळोजात आली नाही कधी भितुरी. निकाराची वाट ही जरी, उधळीन जीव तुझ्या.